नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ताच्या परिस्थितीनुसार इथून पुढची जी परिस्थिती आपल्यावर येणार आहे ती आहे जास्त करून बोंडसडीची. बोंडअळी हा आपला नंतरचा प्रश्न आहे, पण बोंडसडसुद्धा हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे जो प्रत्येक शेतकऱ्याला जाणवतो. प्रत्येक म्हणण्यापेक्षा ठराविक शेतकऱ्यांना खूप जास्त प्रमाणात जाणवतो. तर याच्यामध्ये बोंडसडीवर उपाय काय करावा, बोंडसड येण्याची कारणं काय आहेत आणि हे कारणं आपण याच्यामध्ये बदल करून आपण आपल्या कपाशी पिकाला वाचवू कसं शकतो की जेणेकरून बोंडसड येणार नाही. आणि बोंडसडमध्ये जर एक 10% जरी प्रमाण होत असेल, ते 10% प्रमाण जरी आपण कमी केलं तरी त्याचं उत्पादनात 2-3 क्विंटल उत्पन्न जे आहे अगदी आरामात वाढतं. म्हणून हे आपण कशा पद्धतीनं कंट्रोल करू शकतो किंवा याच्यावर काय उपाययोजना करू शकतो त्याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहताय हा जो आपला प्लॉट आहे US 704 आता जवळजवळ 90 दिवसांचा झाला आहे आणि आता काही ठिकाणी आपण शेंडे खुडणी करणार आहोत किंवा आता करायची आहे. तर तुम्ही जर एकदा ही फांदी जर पाहिली तर फांदी व्यवस्थित पाहून घ्या. तर फांदीला जवळजवळ 5-6 पाते आता तयार आहेत, म्हणजे बोंड तयार, 1 2 3 4 5 6 आणि आता सातवं पण तयार होतंय. तर हे तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर पाहिलं तर बोंडाची साईजसुद्धा खूप चांगली आहे. जे तयार होत आहेत ते अजून त्यांची फुगवण बाकी आहे, पण याच्यामध्ये पाहिलं तर चेन सिस्टीममध्ये सुद्धा बोंड तयार होतात भरपूर ठिकाणी. असंच आहे, इकडं जरी तुम्ही पाहिलं तर इथं सुद्धा तोच प्रकार आहे, 1 2 3 4 5 6 आणि हे सातवं आता तयार होत आहे. तर याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर या व्हरायटीमध्ये ही चेन सिस्टीममध्ये सुद्धा म्हणजे जी सब ब्रँच आहे तर त्याला सुद्धा बोंड येतं आणि ते बोंडात म्हणजे पाता येतो आणि पाताचं सुद्धा रूपांतर बोंडामध्ये होतं. तर आता याच्यामध्ये जी प्रमुख समस्या येते बोंडसड. सगळ्यात पहिलं आपण पाहू की बोंडसड काय येते. आता मित्रांनो, मी आपल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि तुम्ही माझा कोणताही जरी प्लॉट पाहिला तरी कोणत्याही प्लॉटमध्ये तुम्हाला एवढं अंतर अगदी आरामात दिसणार आहे. तर हे जे अंतर आहे हे आहे 4.5 फूट. याच्यापेक्षा कधीही कमी मी घेत नाही आणि याच्यापेक्षा जास्तसुद्धा ठेवत नाही, कारण हे अंतर जे आहे मला अगदी सफिशियंट आहे आणि एवढं अंतर जर घेतलं तर मला फवारणीसुद्धा कमी लागतं. कमीत कमी फवारणीमध्ये कापूस अगदी चांगल्यात चांगला आपण काढू शकतो आणि त्याचं नियोजनसुद्धा प्रॉपर योग्य पद्धतीने करू शकतो. आता तुम्ही जर पाहिलं तर या फक्त दोनच फांद्या इथं जुळल्यात आणि या दोन फांद्यांची संख्या जर पाहिली पाते बोंडाची तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. इकडे जर पाहिली तर 1 2 3 4 5 6 7 8 9 ह्या फांद्या ज्यावेळेस एकमेकांना जुळतील, जे की ज्या शेतकऱ्यांनी 4 फुटावर लागवड केली आहे त्यांची आत्ताच एवढी दाटी झालेली आहे, म्हणजे त्यांच्या फांद्यासुद्धा जास्त वाढणार नाहीत.
तर आता हे जर अंतर माझं एवढं जास्त असेल तर हे एकमेकात जर गुंतलं तर याच्यामध्ये जी पाते बोंड संख्या आहे ही जवळजवळ 12पर्यंत अगदी आरामात जाऊ शकते. मान्य आहे की 12 बोंड आपल्याला मिळणार नाही आहेत, पण त्या ठिकाणी आपल्याला 8 बोंड नक्की 100% मिळतील. आता इथे जर पाहिलं तर साधारणतः 2, 3, 5, 6, 7 आत्ताच्या कंडिशनलाही 7 बोंड तयार होत आहेत. म्हणजे एका फांदीला 7, इकडच्या फांदीला जरी 7 मिळाले तरी 14 बोंड दोन फांद्यामधून आपल्याला मिळत आहेत. आणि ही विशेष म्हणजे ही वरची फांदी आहे, एकदम बुडातली फांदी नाही आहे, मध्यम कंडिशनमधली ही फांदी आहे. तर अशा पद्धतीचं जर नियोजन असेल तर सांगायचं एकच की जर आपला गॅप जास्त असेल तर आपल्या झाडाला सुद्धा वाढायला जागा मिळते, म्हणजेच हवा खेळती राहते. जर हवा खेळती राहिली तर आपल्या झाडावर बुरशी ही लवकर येणार नाही. बोंडसड असेल किंवा पातेसड असेल ही सहसा तुम्हाला अशा प्लॉटमध्ये कधीच जाणवणार नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर लागवड करायची असेल तर तुम्ही योग्य अंतर नेहमी निवडा. खूप जास्त घन लागवड म्हणजेच कोणतेही वेगवेगळे पॅटर्न राबवणं म्हणजेच उत्पन्न वाढ नाही. तुम्ही जास्त अंतर ठेवून सुद्धा चांगलं उत्पादन घेऊ शकता. फक्त त्याच्यासाठी काय आहे की एकतर वातावरण प्रॉपर पाहिजे किंवा आपल्याकडे पाण्याची व्यवस्था पाहिजे. त्यासोबत अंतर लागवड जर व्यवस्थित झाली तर उत्पन्न सुद्धा चांगल्या प्रमाणात मिळतं. आता दुसरी कंडिशन, ज्या कंडिशनमध्ये आपल्या पिकामध्ये बोंडसड हे आपल्याला जाणवते, तर बोंडसड होऊ नये याच्यासाठी आपण काय करू शकतो, तर साधारण लागवड जी आहे ही दक्षिण उत्तर ही नेहमी ठेवा, कारण सूर्यप्रकाश पूर्ण मिळतो आणि अगदी बुडापर्यंत मिळतो. याच्यामुळे काय होतं की बोंडसड जी आहे ही कंट्रोलमध्ये राहते. तर आता बोंडसड कशी थांबवता येऊ शकते, तर बोंडसड थांबवण्यासाठी ज्या शेतकऱ्यांची लागवड खूप दाट होते तर दाट लागवड झाल्यानंतर प्रकाश संश्लेषण हे क्रिया होत नाही, म्हणजे प्रॉपरली होत नाही. जर सूर्यप्रकाश पूर्ण बुडापर्यंत जर गेला नाही किंवा हवा खेळती राहिली नाही तर पिकाची जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ही मंदावते. याच्यामुळं काय होतं की पाहिजे तशी वाढ होत नाही. पाऊस जर जास्त झाला तर त्याच्यामध्ये बुरशीचं प्रमाण तयार होतं, म्हणजे पाऊस पडला, दमट वातावरण तयार झालं, हीट वाढली की ॲटोमॅटिकली पात्यामध्ये बुरशी लागते, बोंड सडायला लागतात. तर ही कंडिशन आपल्या प्लॉटमध्ये होते. तर मित्रांनो, आपल्याला अशा परिस्थितीमध्ये बोंडसड कंट्रोल करण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक पाहिजे असतं, त्यासोबतच एखादा चांगला स्ट्रॉंग डोस त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा असतो. तर अशा वेळेस तुम्ही टाटाचं जे ताकद आहे तर हे वापरू शकता, किंवा याच्यानंतर आपण शक्यतो एक फेमस असा डोस आहे तो म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिन. मी वैयक्तिक हा डोस रिकमेंड करत नाही, परंतु ज्या ठिकाणी बोंडसड जास्त प्रमाणात होते, खास करून अशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये जिथं पाऊस खूप जास्त पडतोय, झाडात झाड गुंतलेले आहेत, तर अशा प्लॉटमध्ये तुम्ही 100% हे वापरू शकता. तुम्हाला रिझल्ट जो आहे चांगल्या प्रमाणात मिळू शकतो. याला अल्टरनेटिव्हसुद्धा भरपूर उपाय आहेत. त्याला दुसरा उपाय म्हणजे जर बोंडसड तुम्हाला दिसत असेल तर अशा परिस्थितीमध्ये वातावरण साफ असेल तर अशा परिस्थितीतच फक्त हे आपल्याला वापरायचं आहे, आणि ते म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड 50%.
यामुळे काय होणार आहे की जी काही बोंडसड आहे ती लगेच तिथल्या तिथं डिसइन्फेक्टंट होऊन ती थांबणार आहे. पण लक्षात ठेवा, जर हे तुम्हाला वापरायचं असेल तर याच्यानंतरचं वातावरण जे आहे हे थोडंसं उघडी पाहिजे, म्हणजे उघड झालेलं पाहिजे. जास्त पाऊस नको आहे, जास्त प्रमाणात पाऊस नको आहे. जर जास्त प्रमाणात परत पाऊस वाढला तर ती बुरशी लागण्याचं प्रमाण वाढू शकतं किंवा चान्सेस वाढू शकतात. किंवा याला आणखी एक ऑप्शन आहे, तुम्ही ज्यावेळेस वातावरण खराब होणार आहे, म्हणजे काही ठिकाणी आता या वर्षीचं वातावरण जे आहे खूप फिरतंय, म्हणजे अक्षरशः कोणत्या तज्ज्ञाला सुद्धा सांगता येत नाही की पुढच्या 15 दिवसामधलं वातावरण काय असेल. तर अशा परिस्थितीमध्ये वातावरण बिघडण्या अगोदरच आपल्याला सोडोमोनास फ्लोरोसन्स ही जी फंगी आहे याचा स्प्रे करायचा आहे, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. किंवा याच्यामध्ये आणखी एक सोल्युशन आहे, पण हे 100% काम करेल असं मला वाटत नाही, कारण शेतकऱ्यांची जी लागवड आहे ही लागवड खूप कमी अंतरावर आहे, म्हणजे 4x1, 5x1, 5x1 ठीक आहे, 5x1मध्ये आपण याचा वापर करू शकतो, पण 4x1मध्ये मला वाटत नाही की पाहिजे तेवढा रिझल्ट तिथे मिळेल. हां, पण तुम्ही जर याचा कंटिन्युअसली वापर करत असाल तर तुम्हाला मात्र 100% रिझल्ट मिळेल. आणि ते आहे आपलं ताकअंडी खत. तर ताकअंडीमध्ये आता बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं होतं की तुम्ही याच्यावर काहीच बोलत नाही आहेत, तर याच्यावर काही लिगल गोष्टीमुळे मी आजपर्यंत तुमच्यासोबत बोललो नाही आणि त्याच्यावर आणखी बरेच काही वेगवेगळे खत आपले तयार होत होते. आता त्याच्यामध्येही आणखी एक खत नवीन डेव्हलप झाले, जे काही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येच कापूस पिकाच्या पानावर जे काही अंडी घातलेली होती तर त्या अंडीवर प्रयोग करून जो काही प्रयोग केला होता तर तो मी तुम्हाला दाखवला होता. तर आता ते सुद्धा खत तुमच्या समोर लवकरच येणार आहे. तर अशी खतं तुम्ही वापरू शकता, पण तुम्ही ज्यावेळेस नैसर्गिक वापरताय तर त्यावेळेस तुमचा वापर हा प्रॉपरली रेग्युलरली पाहिजे. तुम्ही जर एकच स्प्रे मारला तर तुम्हाला लगेच रिझल्ट मिळेल याचं मी सांगू शकत नाही, पण तुम्ही जर रेग्युलरली वापरत असाल तर तुम्हाला 100% रिझल्ट मिळतो. कारण प्रत्येक कंडिशन ही वेगळी असते, वातावरण वेगळं असतं, मग ते पाऊस असेल किंवा दुष्काळ असेल किंवा ढगाळ वातावरण असेल किंवा ज्याला आपण म्हणतो की ह्युमिडिटी खूप जास्त असेल, तर असे वातावरण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असतात. ज्या शेतकऱ्यांनी फक्त रासायनिकच वापरले अशा शेतकऱ्याला होऊ शकतं की एखाद्या फवारणीवर पहिल्या फवारणीवर रिझल्ट नाही येणार, म्हणून तुम्हाला मल्टिपल फवारण्या या करायच्यात आणि जेणेकरून मल्टिपल फवारण्याच आपल्याला जास्तीत जास्त रिझल्ट देतात, कारण त्याच्यामधून आपल्याला पाहिजे तेवढे न्यूट्रिएंट्स मिळतात. या प्लॉटमध्ये सुद्धा आपण फक्त एक फवारणी केली सुरुवातीला, त्याच्यानंतर फवारणीला जमलं नाही, तब्येतसुद्धा बरोबर नव्हती, त्यामुळं जास्त फवारण्या आपण याच्यामध्ये देऊ शकलो नाही. पण तुम्ही आजच्या कंडिशनला पाहू शकता की आपल्या फक्त रासायनिक अमावस्येच्या 3च फवारण्या आणि एक ताकंडीची फवारणी, या 4 फवारण्याच आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. खत व्यवस्थापन फक्त 2च झालेले आहे. तर खत व्यवस्थापनावर जर सुद्धा तुमची काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. नियोजन का दोन खत व्यवस्थापनाचं केलं आहे किंवा का आपण जास्त करायला पाहिजे किंवा का कमी करायला पाहिजे याची जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही ते विचारू शकता. तर आता हे जे ऑप्शन आहेत की सोल्युशन की ज्याच्यामध्ये तुम्ही हे ठराविक स्ट्रेप्टोसायक्लिन असेल, हायड्रोजन पेरॉक्साईड असेल, सोडोमोनास फ्लुरोसन्स असेल किंवा ताकंडी असेल, हे कधी कधी वापरायचे आणि कशा पद्धतीने वापरायचे तर हे तुम्हाला मी सांगितलंय. पण मित्रांनो, याची वेळच येऊ नये, म्हणजे ताकंडी सोडता हायड्रोजन पेरॉक्साईड असेल, स्ट्रेप्टोसायक्लिन असेल, ताकद असेल किंवा खूप चांगलं चांगलं भारी भारी बुरशीनाशक असेल जे खूप महाग येतं, तर याची वेळच येऊ नये याच्यासाठी काय करायचं? तर मित्रांनो, लागवड जी आहे दोन झाडामधलं अंतर कमीत कमी 4.5 फूट ठेवा, जेणेकरून तुम्हाला झाडात झाड गुंतणार नाही. आणि आजही 90 दिवसामध्ये आज आपल्या झाडाला जवळजवळ 120, 125, 130 पाते बोंड तयार आहे आणि तरीसुद्धा मी अगदी आरामात माझ्या झाडातून चालू शकतो. एवढी कंडिशन तुमच्या प्लॉटमध्ये जर असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये बोंडसड ही शक्यतो येणार नाही. अशी कंडिशन येत असेल तर शक्यतो हे अंतर तुम्ही निवडाच, कारण ह्या अंतर जर निवडलं तर मी 100% सांगतो की तुम्हाला पहिली गोष्ट प्लॉट तुमचा रोगमुक्त राहील, कीडमुक्त राहील. जरी कीड जास्त वाढली तरी तुमची एखाद्या स्प्रेमध्ये ही कंट्रोल होऊ शकते. त्यासोबत दोन झाडामधलं अंतर हे व्हरायटीनुसार ठेवा. मित्रांनो, आपण आपलं क्षेत्र कोणतं आहे याचा विचार करत नाही, आपल्या क्षेत्रामध्ये कोणतं वाण सुटेबल आहे त्याचा आपण विचार करत नाही आणि तो वाण किती वाढतो याचा सुद्धा विचार करत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला जसे जसे वाण सांगतोय, बरेच लोक असे म्हटले होते की तुम्ही एवढे वाण कशाला सांगताय. तर मित्रांनो, हे वाण मी तुम्हाला का सांगत होतो याचं उत्तर तुम्हाला एवढ्यामध्ये मिळणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपण हा वाणच का निवडला, तर पहिली गोष्ट माझं हे जे क्षेत्र आहे हे मध्यम आहे, म्हणजे चांगल्या पोताचं मध्यम क्षेत्र आहे. तर या क्षेत्रामध्ये मला खूप मोठा वाण वाढणारा सुटेबल नाही आहे, कारण त्याला खत पण जास्त लागणार आहे. त्यानंतर इथं रुंदीसुद्धा खूप जास्त नको आहे, म्हणजे मीडियम रुंदी असायला पाहिजे. वाण असा पाहिजे की जो चांगल्या प्रमाणात येणार असावा, म्हणजे दीर्घकालीन असावा, खूप शॉर्ट टर्मचा नको आहे, म्हणजेच अर्ली व्हरायटी ही नको आहे. तर त्याच्यासाठी मग मी हा वाण निवडला. आणि या वाणाचे वैशिष्ट्य असं की इथं पहा, तुम्हाला अजूनही मी परत एकदा दाखवतो, तर याच्यामध्ये चेन सायकल चालते, म्हणजे इथं आपल्या मेन फांदीला तर बोंड आहेच, पण दुसरी सब फांदी तयार होऊन पण त्याला सुद्धा बोंड येते. हे पहा, इथं सुद्धा अजून परत बोंड तयार होतोय. आता हे परत आणखी या अशा इकडे या फांदीला सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल, इथं सुद्धा पाता आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी इथं चेन सिस्टीम ही तयार होते. तर याच्यामुळे आपल्याला काय होतं की उत्पादनामध्ये सुद्धा भर मिळते. त्यामुळं क्षेत्र जसं असेल त्या क्षेत्रानुसार, आपल्या क्षेत्राच्या उत्पादनानुसार किंवा आपलं क्षेत्र कसं आहे त्याच्यानुसार जर आपण व्हरायटी निवडली तर पहिली गोष्ट उत्पन्नामध्ये सुद्धा प्रॉपर आपलं मॅनेजमेंट होईल. त्यानंतर लागवड अंतर जर आपण व्यवस्थित ठेवलं तर कीड कंट्रोलमध्ये राहील, सड कंट्रोलमध्ये राहील, फवारण्यासुद्धा योग्य होतील आणि कमी फवारण्यामध्ये प्लॉट चांगला राहील. तर ह्या गोष्टीची आपण जर व्यवस्थित काळजी घेतली तर प्लॉट निश्चितपणे आपला चांगला राहू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा लांब झालेला आहे, मोठा झालेला आहे, पण निश्चित तुम्हाला याच्यामध्ये फायद्याच्या गोष्टीसुद्धा सांगितल्या आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.